हाय माझ्या भावांनो, बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या दुनियामध्ये. जे कोणी नवीन असेल ते सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आरूची, आमच्या आरूची मोमोज खायची इच्छा होती, तर आज आम्ही घरीच मोमोज बनवतोय. कारण की तुम्हाला माहीतच आहे, मी कॅफेमध्ये जॉब करत होतो. मग सर्व येतं, मोमोज, पिझ्झा, अजून बर्गर, 9-10 टाईपचे वडापाव बनवता येतात, मिसळपाव, सगळं मला बनवता येतं. तर आज तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्ण बनवून राहा. तीन टाईपचे मोमोज मी बनवणार आहे आज आरूसाठी, फक्त आरूसाठी. है ना आरू? क्या खाना है तेरे को? मोमोज खाना है आज आरूला. तर चला, तुम्ही या व्हिडिओ पूर्ण बनवून राहा आणि जे कोणी नवीन असेल ते सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या सबस्क्रायबरची आम्हाला खूप मदत होईल. हे बघू शकता, पनीर, पनीर आणलंय, पनीर आणि मैदा आणि सोयाबीन मी भिजू घातले होते. सोयाबीनचे बी मोमोज बनवणार आहे. हे बघा सोयाबीन आणि गोबी, कांदा, गोबी घेतली, टमाटर, शिमला मिरच्या. हा आरू?
हा पप्पा.
हा.
पनीर मोमोज होते ना?
हा, पनीर मोमोज, पनीर मोमोज होती है.
टमाटर खास होते ना, लाल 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 होते ना?
हा. सगळं तयार करून घेतलंय, तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्ही बघू शकतात आता. हे बघा, याच्यामध्ये सोयाबीन आहे, सोयाबीन, कोथिंबीर आणि गोबी आणि कांदे, हे पनीर टाकलं आहे. म्हणजे सेम आयटम आहे, फक्त याच्यात पनीर ॲड केलं आहे आणि याच्यात सोयाबीन ॲड केलं आहे. आणि हे बघू शकतात, काळी मिरची ठेसून घेतली, हे अद्रकचा पेस्ट. आता बघा कढाई, आता आपण टाकूया थोडंसं तेल. आरू.
हा? काय पप्पा?
हां.
काय पप्पा?
आता पनीर खायला तुला मजा येईल ना, मोमोज खायला? तुम्ही तुमच्या हिशोबानं तेल टाकू शकतात.
हो.
हां.
अभी हम फ्रेंड से
आता याच्यात थोडंसं तुम्ही हे टाकू पेस्ट. आरू.
हा, काय पप्पा? समजा समजा मोमोज टाईप तेलीच मला होते.
कारण की ते कापायला फार टाईम लागला, एक घंटा, तर व्हिडिओ मोठा बनवून गेला असता. तर काय नॉर्मलच आहे ते आपलं व्हेज. म्हणजे तीन टाईपचे सांगितले होते तुम्हाला, तीन टाईपचे मोमोज, तर मी बनवून घेतले तीन टाईपचे मोमोज.
ये देतो प्रेमाली.
आता पहिले याला फ्राय करून घेऊ आपण.
हे पण हे बी टाकू.
आरू, मोबाईल पकड.
उदे रो.
बरोबर पकड.
हा.
हा, आमच्याकडे शूटर नाही तर काय करा भावना आता. हा.
पप्पा, तिथे दिसले ना या ते असं दिसलंय ना?
हो.
आता ते दोघी बी आपण ते सेम सेम.
आता याला मस्त असं हलवून घ्यायचं भावांनो.
हा.
आणि मग याच्यात तुम्ही थोडा घरचा मसाला टाकू शकतात, तुम्ही बघू शकतात. तर आपण टाकूया.
घरचा मसाला?
हां.
चलो फिर एक बार हम ऐसे रहता
हां.
ये सेम सेम है ना पप्पा?
थोडीशी मिरची पावडर टाकू शकता तुम्ही.
हा, मिरची पावडर टाकायसोबत सगळं हल्दी टाकून द्यायचा.
मग
हल्दी.
मीठ, तुम्ही चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं.
हा.
मला तर काय जास्त.
ये सेम सा आता है ना पप्पा? ओ पप्पा, पप्पा, ऑन होता है ना, ऑन वाला.
हा, पकड आता अरे मोबाईल पकड.
लेओ ना बाबू.
अरे कॅमेराला हात नको लावू. ये आरूचे सोयाबीन मोमोज. ए ए ए ए ए.
आता बेला तो भैया.
हा.
पप्पा हो रे.
मस्त व्यवस्थित हलवून घ्यायचं भावांनो बहिणींनो.
हिला बात मला होती तर काय मला होती हा?
हा.
बात मला होती तर काय मला होती पप्पा, हे भी टाकून दे. हे होते हमारे.
आता मिरी टाकायची याच्यात.
मिरी.
मिरी थोडी काळी मिरी असते ना, ती थोडी कुटून घ्यायची आणि ती थोडी टाकून द्यायची आपण.
काळी मिरी ना असं मिक्स करून द्यायचं ना?
हां, सगळं एकदम व्यवस्थित करून घ्यायचं लाल उस्तर.
पप्पा.
हां.
हे भी टाकून दे दो.
अबे थांब ना, ते दुसरी वेळा करू. आणि हे सगळं तुम्ही असंच प्रोसेस करू शकता सर्वांची. आता एवढं मोठं सगळं दाखवत राहीन तर व्हिडिओ लय मोठा होईल. हे तर फक्त आरूला खायचं होतं आणि एखादा ब्लॉग बनून जाईन आपला, आहे का नाही?
फेवरेट मोमोज.
हां.
फेवरेट मोमोज.
तेरे फेवरेट आहे मोमोज. आरूला एकदा पहिले बनवून खातले होते, म्हणून आरू म्हणे, पप्पा तेरे हात से बनाने का आज मोमोज.
हे रे, तुम्हाला तयार हो गया ना?
हे सगळं असं तुम्ही हे असं सगळं याच प्रोसेसनं करू शकतात. आता व्हिडिओ लय मोठा बनून जाईल म्हणून हे सगळं बनवल्यावर तुम्हाला दाखवतो. आता मैद्याचं पीठ घेऊन घ्यायचं भावांनो. त्याच्यामध्ये थोडं मीठ घेऊन घ्यायचं.
पाऊस चालू झाला आरू, आरू पाऊस चालू झाला.
पप्पा, मी त्या बांधतो तरी.
अभी आंघोळ आहे पाण्यात. हा.
हा?
पाण्यात.
नाही, चला.
बघू शकता.
हे थोडासा होता.
आणि याला आता मिक्स करून घ्यायचं भावांनो सगळं.
हा, पाणी टाकून.
आपण पीठ मळतो तसंच मळायचं नॉर्मली.
तुला येतात मी.
आता बघून घ्या, आपण पीठ मळून घेतलं भावांनो आता सगळं. आता याच्यावर आपण तेल टाकूया. अरे, अभी आरू मोमोज खाएगी. असं तेल टाकून घ्यायचं भावांनो थोडंसं आणि त्याला बरोबर तेलामध्ये पूर्ण पूर्ण वल्ल करून घ्यायचं. सगळे कोण बरोबर तेल लागलं तर पण तेल लावून घ्यायचं भावांनो बहिणींनो. अरे, कॅरी बॅग आहे का आपल्याकडे? कॅरी बॅग, थैली. आणि त्याला आपण एका थैलीमध्ये मुलाला हा, आणि याला या थैलीमध्ये 10 मिनिटासाठी ठेवून देऊ. मग 10 मिनटं, आता याला 10 मिनटं भावांनो असं आपण ठेवून द्यायचं. मग आता 10 मिनटं करायचं तर करायचं काय? तर आपण तेवढं मोमोजची चटणी बनवून घेऊ. तर चटणीसाठी मी घेतलं आहे भावांनो चार टमाटे, कोथिंबीर, अद्रक आणि लसण.
इथं चालून दे पहिले.
मोमोजची चटणी एकदम मस्त लागेल. आता चालू करून घ्यायचं भावांनो. आता पाणी तेवढं पाणी टाकून द्यायचं. अरे, तुम्हाला मिरच्या सांगण्याची सर, लाल मिरच्या पण घेऊन घ्यायच्या भावांनो. आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे सगळ्यामध्ये मीठ टाकायचंच थोडं बहुत. याला फक्त पहिले शिजवून घ्यायचं. याला फक्त थोडं शिजवून घ्यायचं. आता हे सगळं वस्तू आपण गरम झालं ना थोडंसं पाणी, ते टाकून द्यायचं. एक आणि दोन, तीन, हो गया गरम. एक, दोन, दोन.
द्या.
नहीं, अभी होगा, होगा गरम.
पुढे ते पुढे टाकून दे. दिसते ना ताई? आपल्याला अशीच मिक्स करून दे पप्पा.
आता याला 5 मिनिटं आपण गरम होऊन झाकण ठेवून देऊ. 5 मिनिटाच्या बाद याला खोलू. चला भावांनो बहिणींनो, झाले 10 मिनिटं, तर आपण त्याला बघून घेऊया आता कसं झालंय.
बघू शकता, एकदम स्टील झालं एकदम. आता आपण याला, अरे चटका लागेल का, त्याला सगळं काढून घ्यायचं भावांनो.
नाही लागतात. पप्पा, पुढे से पुढे चालू दे.
हा, फुले के फुले.
पप्पा, रोज मोमोज मलाई.
रोज बनावू बेटा, किती टाइम लागतो त्याला? 4-5 घंटे लागते. बघून घ्या, झालंय सगळं.
मसाला आहे ना, मसाला डाळ चालतं नुसता.
आता याला थंड होऊन द्यायचं भावांनो. थंड झालं ना, हे जे टमाट्याचे पुरे सालटे काढून घ्यायचे. मग मी तुम्हाला दाखवीन थंड झाल्यावर चटणी बनवताना, मिक्सरमध्ये काढताना सगळं दाखवीन. तर याला थोडं थंड होऊ द्या 5 मिनटं. आता आपण याला थंड करायला ठेवून देऊ भावांनो. मग आता पीठ बघूया, 10 मिनटं झालेच आहे. हां, झालंय भावांनो पीठ. आता याला काढून घेऊया आपण. एकदम मस्त झालंय, एकदम मस्त झालंय. थोडंसं असं असं आता फार वर्ष झाले ना भावांनो बहिणींनो बनवायला इथलं, हाताला लागलंय मला, हात काम नाही करत, वर्कआउट नाही करत, तरी बनवतोय. म्हणून मी ते जेवणाची लाईन सोडली. मस्त बरोबर बनवून घ्यायचा, एक हुंडा घेऊन घ्यायचा. असे सगळे गोळे तुम्ही बनवू शकता. आलो
का पप्पा?
इधर आ.
आधी बोलो पप्पा.
हाँ,
काय पप्पा?
क्या करिए
काय नाही.
इधर खरीदे ना.
आणि इधर.
आणि तुम्ही तुमच्या हिशोबानं बनवू शकता भावनो बहिणीनो, कारण की मग छोट्या छोट्या पुऱ्या काय येत नाही, तर मी एकदाच बनवून घेतो मोठी पोळी, बघू शकता. मग तुम्ही त्याला असं त्याच्या हिशोबानं असं बरोबर मग आपलं मोमोज तयार.
हा, मोमोज तयार.
मग असं मस्त तोडून घ्यायचे सगळे. आरू पारू
हा, बोलो पप्पा.
ढिंकी चिकी आता तुम्हाला फक्त दाखवतो करून पाच, बरोबर. आता असं आता ठेवून घ्यायचं भावांनो बहिणींनो. आणि आपलं थोडा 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 असं सगळं एक एक आयटम असं बरोबर छोटे छोटे बनवले. आता बनवू मोठे मोठे, तुम्हाला दाखवासाठी फक्त छोटे छोटे मी बनवले.
मी चालली.
मग त्याला असं आता हे लय छोटे बनले भावांनो. आता हे एवढे पाच मी लहान बनवणार आहे, बाकी मग वाटी घेईन. मला वाटलं मोठे बनन हे. आता एक एवढी वाटी घेऊन दुसऱ्या दुसऱ्या टायमाला मी ते आता बनवीन ना दुसरे हे तर मोठे बनवीन. आता हे लय छोटे झाले का घासाचं बी नाही. आरो हे आरो के लिए छोटे छोटे आरो आरो छोटे छोटे.
हा.
तर आपण तर हे गोल आहे ना गोल, हे शेजवानवाले आहे आणि असे बनवून ते आपण पनीरवाले, म्हणजे आपल्याला तुम्हाला समजन कसे कशा टाईपचे.
नाही, वाले वाले ताई.
आणि तिसरं व्हेज काय अलग डिझाईन बनवू त्याची आपण आपल्या पद्धतीनं अलग डिझाईन बनवू. तर भावांनो बहिणींनो, तर माझ्याकडे ती जाळी तर आहे नाही, तर मी इडलीच्या भांड्यामध्ये करतोय. पाणी गरम करायला ठेवलं आहे, पाणी गरम झालं तर इडलीच्या भांड्यामध्ये असं ठेवून देईन. बघू शकता तुम्ही आता झालं आहे पाणी. तर बघू शकता तुम्ही, आता याला आपण बंद करून ठेवूया आणि आता डायरेक्ट तुम्हाला खाताना आम्ही दाखवून देऊ. त्याला मस्त बरोबर असं बंद करून. आणि हो चटणी, आणि भावांनो आता ही चटणी तर तुम्हाला ही चटणी आम्ही दाखवू. तर चटणी काय जास्त नाही आहे, हे डायरेक्ट मिक्सरमध्ये टाकायचं, खार खार पिसून घ्यायचं, कारण की व्हिडिओ फार मोठा होणार आहे म्हणून आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला खाताना दाखवू. आपले मोमोज झाले चालू. मग आता फुल करून घ्या गॅस आणि मस्त खाऊ मग आरू आणि मी, आहे ना आरू इथं राहा.
हा. आणि बाबू.
आणि हा अजून एकदा अजून सांगतोय, प्लीज सबस्क्राईब करून घ्या आमच्या आरूसाठी एकदा, आहे ना आरू?
हा बाई बाबू. हा.
सांगेल ना तू सांग, बोल.
हा. सबलाईट त्याला लाईट त्याला शेअर करा, सबलाईट.
हा, आणि आता आम्ही मोमोज खाऊ तेव्हा तुम्हाला भेटू. हाय माझ्या भावांनो बहिणीनो, झाले ना तयार. आरू खाऊन सांगेल ना कसे झाले पप्पाच्या हाताचे मोमोज. बघू शकता आता मोठे बनवले, तुम्हाला बोललो होतो. हा.
एकदा.
एक नंबर.
आता तुम्ही जाऊन.
असं वाटतंय दुकान खोलून घ्या. दुकान खोललं तर येशाल ना, सपोर्ट करशाल ना भावांनो बहिणींनो?
हा.
महाराष्ट्रामध्ये दुकान खोलणे आपल्याला मोमोजची आहे ना आरू?
हा.
आणि एकदम स्वस्तामध्ये. <laughs> आज आरू एकदम खुश आहे. आरूसाठी सगळं खा आरू. <laughs> चला, आता खाऊ द्या आम्हाला. Bye bye, love you.
Love you.
हा, चला.